तुकाराम मुंढे यांना निलंबित करून अटक करा, मुंढेंनी नागपूरमध्ये 7 महिने तमाशा केला, असे आरोप करत भाजपचे आमदार कृष्णा खोपडे यांनी हिवाळी अधिवेशनाचं वातावरण तापवलं. तुकाराम मुंढे विरुद्ध आमदार कृष्णा खोपडे हा वाद गेल्या अनेक दिवसांपासून राज्याच्या राजकारणामध्ये चर्चेत आहे. मुंढेंनी स्मार्ट सिटीच्या कामामध्ये गैरव्यवहार केला, कारण नसताना कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकलं, महिला कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केली, अशा अनेक आरोपांची माळच खोपडेंनी लावली होती. विधिमंडळामध्ये मुंढेंच्या विरोधामध्ये लक्षवेधी मांडल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी आपल्याला फोन करून जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली, असा आरोपही आमदार खोपडेंनी केला होता. पण आता या सगळ्या केसमध्ये वेगळीच माहिती समोर यायला सुरुवात झाली आहे. कृष्णा खोपडेंनी तुकाराम मुंढेंवरच्या वैयक्तिक रागातून त्यांच्यावरती 5 वर्षांपूर्वीच्या प्रकरणामध्ये आरोप केल्याचं आता बोललं जातंय. त्यामुळं खोपडे हे मुंढेंवरती आरोप करायला गेले, पण आता त्यांचाच बाजार उठल्याची चर्चा आहे. पण तुकाराम मुंढेंवरच्या आरोपांचं प्रकरण नक्की आहे काय? या सगळ्यामध्ये कृष्णा खोपडेंचा मुंढेंवरती वैयक्तिक राग असल्याच्या चर्चा का होत आहेत? मुंढेंवरती आरोप करायला गेलेल्या खोपडेंचाच बाजार कसा उठला? सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. राज्याच्या विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन 8 डिसेंबरपासून नागपूरमध्ये सुरू झालं. अधिवेशनाला सुरुवात होण्याआधीही भाजपचे नागपूर पूर्वचे आमदार कृष्णा खोपडे यांनी IAS अधिकारी तुकाराम मुंढे यांच्यावरती आरोप करण्यास सुरुवात केली होती. हाच मुद्दा त्यांनी अधिवेशनात सुद्धा लावून धरला आणि मुंढेंवरती आरोप करणं सुरूच ठेवलं. सोमवारी 8 डिसेंबरला लक्षवेधी दरम्यान त्यांनी तुकाराम मुंढेंवरती अनेक आरोप केले. फेब्रुवारी 2022 मध्ये तुकाराम मुंढे यांची नागपूर महापालिकेचे आयुक्त म्हणून नियुक्ती झाली होती. तेव्हा मुंढेंकडे नागपूरच्या स्मार्ट सिटी प्रकल्पाचं मुख्य कार्यकारी अधिकारी हे पद नव्हतं, पण त्यांनी आपल्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर जाऊन स्मार्ट सिटी प्रकल्पाच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नेमणूक नसताना सुद्धा स्मार्ट सिटी प्रकल्पाचा प्रभार नियमबाह्य पद्धतीने स्वतःकडे घेतला. त्यानंतर त्यांनी एका कंत्राटदाराला 20 कोटी रुपयांचा धनादेश सुद्धा दिला. फक्त एवढंच नाही तर मुंढेंनी काटोल मार्गावरती 5000 खाटांचं एक रुग्णालय सुरू केलं होतं, पण दुसऱ्याच दिवशी त्याचा सत्यानाश झाला. यामध्ये कोट्यावधी रुपये बर्बाद झाले. त्यांच्याविरुद्ध असे भरपूर पुरावे आहेत, असे आरोप कृष्णा खोपडे यांनी केले. स्मार्ट सिटीच्या प्रकल्पामध्ये 2 महिला अधिकारी सुद्धा होत्या. या महिला अधिकाऱ्यांनी सही केली नाही म्हणून तुकाराम मुंढेंनी त्यांचा छळ केला. स्वतःच्या कक्षात बोलून त्यांना शिवीगाळ केली. महापौर संदीप जोशी आणि उपमहापौर संदीप जाधव यांच्या कार्यकाळामध्ये या महिलेने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार सुद्धा दिली होती. राज्याच्या इतिहासामध्ये हे पहिल्यांदा घडलं असावं. एका IAS अधिकाऱ्याच्या विरुद्ध महिलांनी पोलिसांमध्ये तक्रार दिली.
पण तेव्हा राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं, गृहमंत्री अनिल देशमुख हे होते, त्यामुळं मुंढेंवरती कारवाई झाली नाही. माहिती आयोगाच्या खंडपीठानेही शासनाला कारवाई करण्याचा आदेश दिला होता, पण कारवाई झाली नाही. नागपूर महापालिकेच्या आयुक्तपदी असताना मुंढेंनी सरकारच्या नियमांचं उल्लंघन करून कारण नसताना 17 चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना काढून टाकलं. त्यामुळं आपल्यासह आमदार प्रवीण दटके यांनी त्यांच्या निलंबनाची मागणी करणारी लक्षवेधी आणली आहे. मुंढेंना लवकरात लवकर निलंबित करावं, मुख्य सचिवांनी पोलीस महासंचालकांच्या माध्यमातून चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई करावी. या संदर्भामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करणार आहे, असंही आमदार कृष्णा खोपडे यांनी म्हटलं होतं. आता सत्ताधारी पक्षाच्या आमदाराने IAS अधिकाऱ्यावरती सभागृहामध्ये एवढे गंभीर आरोप केल्यामुळं साहजिकच याची सगळीकडे चर्चा झाली. पण खोपडे फक्त एवढ्यावरच थांबले नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी मुंढेंवरती आणखी काही गंभीर आरोप केले. विधिमंडळामध्ये मी लक्षवेधी मांडल्यानंतर तुकाराम मुंढे घाबरलेत, त्यांचे काही लोक मला फोन करून धमक्या देत आहेत, कितीही धमक्या दिल्या तरी मी घाबरणार नाही. मला धमकीचे 2 फोन आले, फोन करणाऱ्याने मी अजून जिवंत कसा असा प्रश्न केलाय. तुम्ही तुकाराम मुंढे विरुद्ध का बोलता, त्यांच्या निलंबनाची मागणी का करताय, असे प्रश्न मला फोन करणाऱ्याने विचारले. हे सर्व तुकाराम मुंढे यांच्या इशाऱ्यावरती होतंय. त्यांनी पेरोलवरती ठेवलेले लोक मला धमकी देत आहेत, असा आरोप कृष्णा खोपडे यांनी केला. यानंतर त्यांनी नागपूरचे पोलीस आयुक्त आणि स्थानिक सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये या बाबतीतली एक लेखी तक्रार सुद्धा दाखल केली. पोलिसांसोबतच खोपडेंनी मुख्यमंत्री कार्यालय आणि विधानसभा अध्यक्ष कार्यालय यांच्याकडे सुद्धा या बाबतीतली तक्रार दिली. 9 डिसेंबरला हा मुद्दा विधिमंडळात सुद्धा चांगलाच गाजला. खोपडेंनी आपल्या जीवाला धोका असल्याचं सांगत तुकाराम मुंढेंवरती कारवाई करण्याची मागणी सभागृहामध्ये लावून धरली. तेव्हा चर्चा सुरू असताना काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी मुंढेंची बाजू लावून धरली. वडेट्टीवारांनी तुकाराम मुंढेंच्या विरोधातील आरोपांचा पुनर्विचार व्हावा अशी मागणी केली. ते म्हणाले की आमदारांना धमकी देणं हा गंभीर गुन्हा आहे आणि त्यावरती नक्की कारवाई व्हायलाच हवी. पण यासोबतच संबंधित प्रकरणातील सगळी कागदपत्र तपासून खरी परिस्थिती समोर आणणंही गरजेचं आहे. या प्रकरणामध्ये तत्कालीन आयुक्तांनी तपास करून मुंढेंच्या भूमिकेमध्ये कोणतीही अनियमितता नसल्याचं स्पष्ट केलं होतं. सोबतच महिला आयोगानेही तक्रार करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांच्या वर्तणुकीबद्दल प्रश्न उपस्थित केले होते, असं वडेट्टीवारांनी म्हटलं. त्यामुळे सभागृहातलं वातावरण चांगलंच तापलं होतं. मग स्वतः मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेऊन भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले की लोकप्रतिनिधींना धमकी देणं हा त्यांच्या विशेष अधिकाराचा भंग आहे. संबंधित व्यक्तीवरती निश्चितच कारवाई होईल. तुकाराम मुंढेंबाबत सर्व बाजूंनी तपास करून वस्तुस्थितीचं स्पष्टीकरण सभागृहामध्ये निवेदनाद्वारे दिलं जाईल. तुकाराम मुंढेंसारख्या अधिकाऱ्यावरती वेगवेगळ्या पद्धतीचे गंभीर आरोप केल्यावरती आमदार कृष्णा खोपडे राज्यभर चर्चेत आले. त्यांनी गेल्या काही दिवसांमध्ये माध्यमांचं बरंच फुटेज खाल्लं, पण आता खोपडेंनी मुंढेंवरती केलेले सगळे आरोप वैयक्तिक रागातून केले असावेत अशा चर्चांनी जोर धरलाय. अशा चर्चा होण्याचं कारणही तसंच आहे. खोपडेंनी मुंढेंवरती केलेले आरोप नवे नाहीत. हे सगळे आरोप याआधी सुद्धा त्यांच्यावरती करण्यात आले होते. फेब्रुवारी 2020 मध्ये तुकाराम मुंढेंची नागपूर महापालिकेच्या आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली होती. तेव्हा राज्यामध्ये मविआचं सरकार होतं आणि महापालिकेवरती भाजपची सत्ता होती. त्यामुळं भाजपच्या सत्तेवरती नियंत्रण ठेवण्यासाठीच मुंढेंची नियुक्ती सरकारने केल्याची बरीच चर्चा तेव्हा झाली होती. तुकाराम मुंढे नागपूरमध्ये आयुक्त म्हणून रुजू झाले. त्याच दरम्यान नागपूर स्मार्ट सिटी कॉर्पोरेशनचे तत्कालीन CEO Ramnath Sonawane यांची बदली झाली होती. त्यामुळं हे स्मार्ट सिटीच्या CEOचं पद रिक्त होतं. पुढं कोरोना आला आणि लॉकडाऊन लागलं, त्यामुळं सगळी कामं ठप्प होती. तेव्हा तत्कालीन नगरविकास विभागाचे सचिव प्रवीण परदेशी यांच्याशी झालेल्या फोनवरच्या संभाषणावरून आपण CEO पदाचा कार्यभार स्वीकारला होता असं तुकाराम मुंढेंनी तेव्हाच माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं होतं. या बाबतीमध्ये राज्य सरकारनेही 20 ऑक्टोबरला एक पत्र काढत मुंढेंनी नागपूर स्मार्ट सिटीचा पदभार स्वीकारण्याला पोस्ट फॅक्टो अप्रुव्हल दिलं होतं. त्यामुळं मुंढेंनी नियमबाह्यपणे हे पद स्वीकारलं असं म्हणता येत नाही. आता CEO असताना त्यांनी 20 कोटींची बिलं पास केल्याचा आरोपही करण्यात आला. पण माध्यमांमधल्या बातम्यांनुसार आणि द प्रिंटमधील वृत्तानुसार मुंढेंनी कोणत्याही कॉन्ट्रॅक्टरची नवाने अपॉइंटमेंट केलेली नव्हती. आधीच कामं केलेल्या कॉन्ट्रॅक्टरची बिलं मंजुरीसाठी आली होती, जी CEO म्हणून त्यांनी क्लिअर केली होती. याआधीही संबंधित कंपनीला काम पूर्ण झाल्यावरती टप्प्याटप्प्याने बिलं दिली गेली होती. मुंढेंच्या या निर्णयावरती 2020 मध्ये सुद्धा भाजपच्या तत्कालीन नेत्यांनी आरोप केले होते. तेव्हा भाजपचे संदीप जोशी महापौर होते. पण तुकाराम मुंढे आयुक्त झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीने महापालिकेचा गाडा हाकण्यास सुरुवात केली होती. त्यावरून मुंढे विरुद्ध संदीप जोशी आणि एकूणच भाजप हा वाद सगळ्या राज्यात चर्चेला आला होता. संदीप जोशींनी तर थेट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन स्मार्ट सिटीच्या कामामध्ये मुंढेंनी 20 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप करत मुंढेंच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. पण पोलिसांनी गुन्हा नोंदवण्यास नकार दिला होता. मग जोशींनी प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकाऱ्यांकडे या विरोधामध्ये अर्ज सुद्धा दाखल केला होता, पण त्यात पुढं काहीच घडलं नाही. तेव्हा हा वाद इतका टोकाला गेला होता की केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी सुद्धा पंतप्रधान कार्यालयाला पत्र लिहून मुंढेंनी अनधिकृतपणे स्मार्ट सिटीचा कार्यभार स्वीकारून घोटाळा केल्याचा आरोप केला होता.
पण मुंढेंवरती कोणतीही कारवाई झाली नव्हती. आता याच दरम्यान स्मार्ट सिटी कॉर्पोरेशनमध्ये काम करणाऱ्या दोन महिला अधिकाऱ्यांनी मुंढेंच्या विरोधामध्ये अनेक गंभीर आरोप केले होते. एका महिलेने मुंढेंवरती मातृत्व रजा न दिल्याचा आरोप केला होता. पण नंतर या प्रकरणामध्ये चौकशी झाली तेव्हा ती कर्मचारी कायद्यानुसार मातृत्व रजेसाठी पात्र नसल्याचं समोर आलं होतं. मुळात ती महिला कर्मचारी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती नियुक्त होती. रुजू होऊन तिला फक्त 21 दिवस झाले होते. मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट अंतर्गत कर्मचाऱ्याला प्रसूतीच्या तारखेच्या आधी 80 दिवस काम करावं लागतं. त्यामुळेच या महिलेची रजा नाकारली गेल्याचं नंतर उघड झालं होतं. माध्यमांमधल्या बातम्यांनुसार दुसऱ्या महिलेच्या तक्रारीबाबतही काहीच निष्पन्न झालं नव्हतं. विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा विधानसभेमध्ये हे स्पष्ट केलं. एकूणच काय तर आमदार कृष्णा खोपडे यांनी तुकाराम मुंढेंवरती केलेले आरोप नवीन आहेत असं नाही. याआधी 2020 मध्ये सुद्धा हे सगळे आरोप त्यांच्यावरती केले गेले होते, पण त्यातून निष्पन्न काही झालेलं नव्हतं. मग खोपडेंनी हे आरोप हिवाळी अधिवेशनामध्ये लावून धरत मुंढेंना धारेवर का धरलं? तर यामागं एक वैयक्तिक कारण असल्याचं आता बोललं जातंय. माध्यमांमधल्या बातम्यांनुसार कृष्णा खोपडे विरुद्ध तुकाराम मुंढे या वादाचं मूळ नागपूर महापालिकेच्या जुन्या नोकर भरतीमध्ये आहे. साधारण 1993च्या आसपास नागपूर महापालिकेमध्ये 117 कर्मचाऱ्यांची भरती झाली होती. पण ही नोकर भरती नियमबाह्य असल्याचे आरोप झाल्यावरती हे प्रकरण कोर्टामध्ये गेलं होतं. त्यावरती सुनावणी झाली. बरीच वर्ष हे प्रकरण कोर्टामध्ये होतं. त्यानंतर 117 पैकी 89 कर्मचाऱ्यांना सेवेमध्ये सामावून घेण्याचा निर्णय घेण्यात आला होता. 1997 पासून त्यांना पूर्वलक्षी प्रभावाने महापालिकेच्या सेवेमध्ये घेतलं गेलं होतं. पण उरलेल्या कर्मचाऱ्यांना मात्र सेवेत घेतलं गेलं नव्हतं. पण पुढे मानवतेच्या दृष्टिकोनातून विचार करून या उरलेल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा 2010 पासून महापालिकेने सेवेत घेतलं. पण आम्हाला इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे 1997 पासून सेवेत घेण्यात यावं, तेव्हापासूनचे भत्ते आणि पगार मिळावे अशी मागणी त्यांची होती. याच मागणीची फाईल आयुक्त असताना तुकाराम मुंढे यांच्या समोर आली. तेव्हा त्यांनी या सगळ्या प्रकरणाची पुन्हा चौकशी केली. त्यात या 17 कर्मचाऱ्यांची भरती बेकायदा पद्धतीने झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं होतं. त्यांनी या सगळ्या कर्मचाऱ्यांना बोलावून त्यांचं म्हणणं मांडण्यासही सांगितलं होतं. त्यानंतर मुंढेंनी नियमांवरती बोट ठेवत या 17 कर्मचाऱ्यांना थेट सेवेतून काढून टाकलं. आता या 17 जणांमध्ये एक कर्मचारी सुभाष घाटे हे होते. आता सुभाष घाटे आहेत कोण? तर घाटे हे भाजपा आमदार कृष्णा खोपडे यांचे मेहुणे. तुकाराम मुंढेंनी केलेल्या कारवाईमध्ये आपल्या मेहुण्याची नोकरी गेली याच गोष्टीचा राग मनात ठेवून खोपडे मुंढेंवरती आरोप करत आहेत असं आता बोललं जातंय. पण हिवाळी अधिवेशन सुरू झाल्यापासून तुकाराम मुंढेंवरती आरोप करणाऱ्या कृष्णा खोपडेंच्या मेहुण्याबाबतची ही माहिती समोर आल्यापासून आता त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणावरती टीका होऊ लागली आहे. सोशल मीडियावरही अनेक जण तुकाराम मुंढेंवरती खोटे आरोप केल्याचं सांगत कृष्णा खोपडेंना लक्ष्य करतायत. एकंदरीत काय तर कृष्णा खोपडे हे तुकाराम मुंढेंवरती 5 वर्षांपूर्वीच्या प्रकरणामध्ये आरोप करायला गेले, पण मेहुण्याचं प्रकरण समोर आल्यामुळं आता त्यांचाच बाजार उठल्याचं बोललं जातंय.
खोपडेंनी तुकाराम मुंढेंवरती केलेल्या आरोपांबाबतीत तुम्हाला काय वाटतं? या विषयावरची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.